Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे येथे दिनांक तीस जुलै पासून जुने धुळे येथील रहिवासी रमेश सूर्यवंशी यांची मुलगी खुशी सूर्यवंशी ही घरात काहीही न सांगता घरातून बेपत्ता झाली आहे. एक ऑगस्ट रोजी आझादनगर पोलीस स्टेशन येथे लेखी फिर्याद दिली असून आज आठ ते दहा दिवस झाले तरी देखील ती अजून अ, तिचा तपास लागलेला नाही. संबंधित मुलीचे आई वडील पोलीस स्टेशन येथे आठ दिवसापासून सारखे चक्कर मारत आहेत. त्यांना पोलिसांकडून कुठलेही सहकार्य मिळालेले नाही. आमची नसून तिचा जीव धोक्यात आहे. अशा गंभीर परिस्थितीत असताना देखील पोलीस यंत्रणा सहकार्य करत नाही. त्यानंतर ते शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र धुळे जिल्हा यांच्यापर्यंत पोहोचले व त्यांना विषय सांगितला, तर त्याप्रमाणे धुळे जिल्हा प्रमुख सागर राणे व धुळे जिल्हा महिला अध्यक्ष अपूर्वा देसले तसेच धुळे जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी सोनार यांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी संघटनेमार्फत कलेक्टर ऑफिस व एस पी साहेबांना भेटून सविस्तर माहिती देऊन पाठपुरावा केला व साहेबांना सांगितले, मुल तिचा जीव धोक्यात आहे, लवकरात लवकर मुलीचा शोध घेऊन योग्य तो न्याय मिळावा अशी मागणी शांतिरक्षक कल्याण संस्था पोलीस मित्र यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी अश्विनीताई सोनार, धुळे.
लड़की लापता है, खुशी सूर्यवंशी। तो तीस तारीख से हम एक दिन बाद हमने अपनी police complaint Azad Nagar police station में की, तो आज ग्यारह दिन होने को जा रहे हैं, जबकि पुलिस कोई मदद नहीं कर रही। हम बार बार पुलिस थाने जा रहे हैं, चौकी जा रहे हैं, उनके चक्कर बार बार काट रहे हैं, फिर भी कोई सुनवाई नहीं हो रही है। तो प्रशासन से हमारी यही विनती है कि हमारी जल्दी सुनवाई हो और हमारी लड़की हमें मिलना चाहिए। हम प्रशासन से यही विनती करते हैं कि हमें जल्दी से जल्दी न्याय मिलना चाहिए, हमारी लड़की हमें मिलना चाहिए। ये प्रशासन से हमारी विनती है।
बोलो.
मैं रमेश हरदेव सूर्यवंशी अपने आमदार अनूप अग्रवाल भैया के पास आया और अपनी नम्र विनती करके सुनाया कि हमारी
क्या क्या हुआ है?
लड़की दस पंद्रह दिन से पंद्रह दिन हो गए गायब है, तो पुलिस हमारी कोई मदद नहीं कर रही।
हम बार बार
हम बार बार उनकी तरफ जा रहे हैं, कोई सुनवाई नहीं हुई हमारी। तो आज हम हमारे कुछ समाज के भाई मिले, उनने लेके आए वहाँ भैया अनूप अग्रवाल के यहाँ आमदार के पास, तो वहाँ सुनाया, तो उनने बोला कि बराबर सुनेंगे, अब आगे की कार्रवाई क्या होगी।
आमदार. तुम्हारी माँ तुम्हारी मांग क्या है? हाँ, मांग.
हमारी विनती ये है कि हमारी मुलगी वो लड़की हमें मिलना चाहिए, कैसे भी हो।
नमस्कार, अ, माझं नाव सागर देवानंद राणे. मी शांतिरक्षक कल्याण संस्था धुळे जिल्हा प्रमुख आहे. म हे रमेश ते मा- आपल्याकडे आले संघटनेकडे आणि त्यांनी सांगितले की आमची मुलगी सात दुपारी बारा वाजेला घरून निघून गेलेली आहे आणि अजूनही सापडलेली नाही. आम्ही कंप्लेंट आझादनगर पोलीस स्टेशनला केलेली आहे, तर प्रशासन पण त्या गोष्टीची तपास घेत आहेत आणि आपल्या संघटनेकडून शांतिरक्षक कल्याण संस्था, पोलीस मित्र हे पण शोध करतायत. जसे पण त्या मुलीची आम्हाला शोध लागेल तसं आम्ही प- प्रशासनाला बी कळवण्याचा प्रयत्न करू आणि त्यांच्या घरच्यांना पण एक अ, आधार दिलासा देऊन आम्ही त्या मुलीला आणण्याचा प्रयत्न करू. एवढीच प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर त्या मुलीचा प्र शोध तुम्ही पण लावा आणि आमच्याकडून जेवढं होईल तेवढं आम्ही पण करण्याचा प्रयत्न करू. नमस्कार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.